नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रति एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधाजन्य समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका धारक एक शिधाजन्य संच याप्रमाणे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाच्या शिद्याचा राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय योजना तसेच एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व तसेच सात पॉईंट पाच लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक असे सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना या आनंदाचा शिद्याचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाच्या शिद्यासाठी पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.